नमस्कार, SMR news channel मध्ये आपले स्वागत आहे. नरेंद्र जाधव समितीवर राज ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया काय? राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात शाळेंमध्ये हिंदी लादण्याच्या निर्णयावर कडाडून निषेध व्यक्त केला आहे. फडणवीस सरकारने GR रद्द केल्यानंतरही त्यांनी डॉक्टर नरेंद्र जाधव समितीवर चिंता व्यक्त केली. मराठी भाषेच्या अस्मितेचा मुद्दा अधोरेखित करत त्यांनी जनतेच्या विरोधाचा उल्लेख केला आणि जाधव समितीकडून मराठी भाषेला न्याय मिळेल याची खात्री करण्याची मागणी केली आहे. त्यांनी राज्यातील शिक्षण क्षेत्रातील इतर समस्यांबद्दलही चर्चा केली. पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही, ते जाधव येऊ दे की अजून कोणीही, आम्ही खपवून घेणार नाही. मराठी भाषेला जनतेचा विरोध आहे हे त्यांनी समजावून घ्यावं, असं स्पष्ट शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भूमिका मांडली आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी हिंदी सरकारला कडाडून विरोध दर्शवत आपल्या भूमिकेचा पुनरुच्चार केला. मराठी भाषा संपली ना तर ती परत येणार नाही. भाषा ही संस्कृती टिकवत असते. उद्या तीच जर मुळाशी गेली ना तर काही अर्थ नाही, असं राज ठाकरे यांनी नमूद केले आहे.